दुःख अडवायला उमऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चला मित्र हो, मित्राची पण साथ असणं काळाची गरज आहे. मित्रासाठी लढायचं, आई वडिलांसाठी लढायचं, सर्वांसाठी लढायचं, पण संघर्ष तोच करायचा. चला तर मग स्वागत आहे तुमचं Gajanan Rathod या यूट्यूब चॅनलवरती. मित्रो, आजचा जो भाग आहे आपण मराठी व्याकरण या संदर्भाशी आपण चर्चा करणार आहे. लोहमार्ग police भरती संदर्भाची परीक्षा झाली, आपण चारही ऑप्शनचं काय करणार आहे, विश्लेषण करणार आहे, ताकी तुमचा जास्तीत जास्त सराव किंवा अभ्यास तुमचा होईल आणि येणाऱ्या काळाच्या जो परीक्षामध्ये आहे तुम्हाला उपयोगी ठरेल. चला तर मग वेळ न वाया घालता मित्र हो, समोरच्या घटकाला वळूया. चला बघा, प्रश्न कशा पद्धतीने तुम्हाला विचारला जाते याच्यावर लक्ष द्यायचं. पहा, ओठांच्या एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा, पहा ओठ, पहा ओठा, पहा ओठांचा एकमेकाशी किंवा जिभेच्या, ओठांच्या एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा जो मुखातील कोणत्याही अवयवांशी कोणत्याही अवयवांशी स्पर्श न करता, पहा स्पर्श न करता एवढं लक्षात ठेवायचं, जे मुखावाटे ध्वनी बाहेर पडतात त्यांना काय म्हणतात असा प्रश्न आला. ए बाबा, स्वर व्यंजन म्हणतात की वर्ण म्हणतात की ध्वनी म्हणतात? पहा कन्फ्युजिंग तुमचं काढायचं. साहेब ध्वनी, ध्वनी म्हणजेच काय? सरळ सरळ तुमच्या भाषेत लिहितो, आवाजाची खून. काय म्हणलं मी? आवाजाची खून. वर्ण म्हणजेच काय? मुखावाटे पडणाऱ्या, मुखावाटे मूळ ध्वनी. सरळ सरळ काय म्हणलं मी? मूळ ध्वनी, मूळ ध्वनी, मूळ ध्वनी ध्यानात घ्यायचं. आणि जर म्हणलं व्यंजन, ए बाबा आपलं आयुष्य काय आहे? व्यंजन आहे, मोड काय? आपल्याला त्या गोष्टीकडे वळायचं. म्हणजेच कसं व्यंजन गुरुजी कसं बाबा, जसं आयुष्यामध्ये तुला प्रेयसी शिवाय तुझं आयुष्य तुला अपूर्ण वाटतो ना, तसं व्यंजनाला वाटतं की माझं आयुष्य अपूर्ण आहे. म्हणजे कसं, जसं की व्यंजनामध्ये स्वर आपण मिळवलं, कशामध्ये? व्यंजन प्लस स्वर, त्यावेळेस आपल्याला पाप प्राप्त होणार अक्षर. काय होणार? अक्षर. आणि व्यंजनाची काय असते? पाय मोडलेले. म्हणजे स्वराविना उच्चार अपूर्ण, स्वराविना उच्चार अपूर्ण म्हणजे व्यंजन. स्वराविना उच्चार अपूर्ण म्हणजे व्यंजन. समजलं तुम्हाला? पण समजून राहिलं का? पा स्वराविना उच्चार अपूर्ण त्याला व्यंजन म्हणतात. त्याचं काय मोडलेलं असतं? पाय मोडलेले असते. हा, म्हणजे कसं, जसे की तुझं नाव काय आहे रे?
तुषार.
तुषार. म्हणजे त पाय मोडलेलं आणि याच्यामध्ये तुषार आपण जर टाकलं तर हा तुषार, तुषार काय होणार? तुषार म्हणजेच लक्षात. म्हणजे अशा पद्धतीने आपण काय करणार आहे? तुषार म्हणजे पाय मोडलेला आहे, म्हणून खरा उच्चार काय आहे तर स्वर. हा त्याचा अगदी उत्तर बरोबर असेल. बघा मित्र हो, कुणाला जर याची पीडीएफ जर जर लागत असेल तर आपण नंतरच्या घटकामध्ये फ्रंट पेजला नंबर लिहून देतो आणि त्याच्यावर हाय म्हणून मेसेज टाका आणि सर मला पीडीएफ लोहमार्गाची टाकून द्या असा मेसेज टाका. मी तुम्हाला शंभर टक्के एक रुपया न घेता तुम्हाला टाकून देतो. बस. मला भरपूर कमेंट्स आल्या विद्यार्थ्यांचे की सर किती रुपये टाकायचे. ए बाबा, तुमच्यासाठी तुमच्या सेवेसाठी जुळवलं आहे आणि तुमच्या पण हेरी मला वाटतं ना मी माझ्या विद्यार्थ्याला मार्गदर्शन करतो, पण बाहेरच्या परिसरामध्ये जे विद्यार्थी आहे ते पण माझेच कोणीतरी आहे, सहकारी मित्र आहे, म्हणून मी तुमच्यासाठी जुळलो आहे बाबा. फक्त लक्षात ठेवायचा कशा पद्धती अधोरेखित. आता पहा, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. जसं की तुम्हाला सांगितलं आज बाजारात शांतता होती. आज बाजारात काय होती? शांतता. आज बाजारात काय होती? शांतता. सरळ सरळ सामान्य नाम, भाववाचक नाम, विशेष नाम यापैकी नाही. ज्याला स्पर्श केला जात नाही, ज्याची चव घेतली जात नाही, ज्याच्यामध्ये भाव दडपलेला असतं त्याला भाववाचक नाम असं म्हटल्या जातं. म्हणजे पर्याय क्रमांक दोन अगदी उत्तर तुमचं काय आहे? बरोबर आहे. हा, फास्ट तर नाही चाललं, जास्त स्लो झाला का? जसं व्यवस्थित घेऊ, जसं फास्ट घेऊ. हा, फास्ट घेऊ थोडा, चालेल, व्यवस्थित आहे. चला शबास. बघा, सामान्य नाम म्हटलं तुम्हाला सरळ सरळ सामान्य नाम काय असतं रे? सरळ सरळ तुम्हाला मूळचं नाम असतं, त्याची मूळची जात दर्शवली असते. जसं की तुम्हाला एक उदाहरण देतो ना मी सरळ सरळ, की आता समजा हे पर्वत आहे, काय आहे? पर्वत आहे. आणि याला जर म्हणलं आपण सह्याद्री पर्वत, चला महाराष्ट्राची सह्याद्री, म्हणजे या पर्वताला नाव काय दिलेलं आहे? सह्याद्री. पण सामान्य नाम पर्वत, पण त्याचा आपण सामान्याचं काय केलं रे? विशेष नाम. म्हणून असं लक्षात ठेवायचं, खरं उत्तर सर याचा भावाचक नाम आहे. हा लक्षात समजून राहिलं बाबू? चला मग समोर लक्ष द्या, याच्यावर बी लक्ष द्या. हा बघा, ए अरे जी विशेषणे संख्येची पट दाखवितात त्यास खालीलपैकी काय म्हणतात? संख्येची पट जो दाखवतो त्याला काय म्हणतात? बाबा क्रमवाचक, जर तुम्हाला वाटलं क्रमवाचक संख्या बा संख्येची पट, ए बाबा संख्या पा क्रम म्हणलं एक दोन तीन लिहून बरं का, पण मी डायरेक्ट क्रमांक टाकले इथं आहे की नाही. बघा पृथक म्हणलं, हा पृथक पा पट, आवृत्ती म्हणलं तर सरळ सरळ काय होतं पट, आणि पृथक म्हणजे वेगवेगळे. बाबू काय करणार, एक एक दोन आंबे घे, तीन तीन केळे घे, पण खाय आणि पळ. आलं लक्षात? एक एक दोन दोन तीन तीन, हा एक एक दोन दोन, म्हणजे अशा पद्धतीने काय राहणार आहे, पृथकचं गट राहणार आहे. आणि आवृत्ती म्हणजे त्याच्यात काय राहणार आहे, याच्यात सरळ सरळ पट दर्शवणार आहे. काय दर्शवणार आहे? पट दर्शवणार आहे. कितवा क्रमांक आहे तर पाचवा क्रमांक आहे. बघा, कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यापाशीच थांबत असेल त्या क्रियापदा म्हणजे त्या कोणत्या प्रकारात येते? काय येते? कोणत्या प्रकारात येते? कोणत्या प्रकारात येते? बघा असा प्रश्न आला, कर्त्यापासून निघाले बघ, पा क्रिया कर्त्यापासून सुरू होते आणि कर्ता कर्त्यावरच येऊन ठेपते. ज्याच्यापासून क्रिया सुरुवात झाली ज्याच्यावर ठेपली म्हणजे सिंगल सिंगल हात डबल प्लास्टर, ध्यानात घ्यायचा. समजलं? म्हणजे कसं क्रिया कर्त्यापासून सुरुवात होते आणि कर्त्यावर ठेपते, म्हणजे आपण सिंगल माणसं ताणच नाही घ्यायचं, हो दुसरं नाही. बघा सरळ सरळ याला काय म्हणतात? याला सरळ सरळ संयुक्त म्हणतात की संयुक्त क्रियापद म्हणतात की साधित क्रियापद म्हणतात की अकर्मक म्हणतात? सरळ सरळ याला म्हणतात अकर्मक क्रियापद. अकर्मक क्रियापद म्हणजे ज्याच्यामध्ये कर्म नसणे त्याला अकर्मक क्रियापद असं म्हटल्या जातं. बस, बाकी ध्यानात ठेवायचं नाही. कर्म कसा असतो, कर्ता कसा असतो. जसं की तुम्हाला एखाद्या वेळेस सांगितलं की बाबा अं, समजा दोन उदाहरण घेऊ आपण. नंबर एक, काय नाव तुझं?
तुषार.
पा तुषार. तुषार रस्त्यावर पडला. तुषार रस्त्यावर पडला. तुषार आंबा खातो. तुषार आहे, सर्वप्रथम आपल्याला क्रियापद शोधायचा, त्याला नारा नारी नारे कोण काय कोणालाच केव्हा कोठे कसे असा प्रश्न केला. वाक्यात करता कर्म साधन स्थळ वेळ सगळं भेटतं आपल्याला बाबा. फक्त काय करायचं, अरे पडणारा कोण? तुषार. पडण्याची क्रिया कोणावर झाली? तुषारवरच झाली. क्रिया कर्त्यापासून आणि तुषारपासून सुरुवात झाली, तुषार येऊनच थांबली. बाबा रस्त्यावर पडला, आता सरळ सरळ चालला तू, आता चालला, रस्ता तुझ्यावर येऊन पडणार आहे, तू रस्त्यावर पडणार आहे? ए तू कशावर पडणार आहे?
रस्त्यावर.
तर रस्ता चालला बुवा, मी अचानक चाललो बसलो गोल्यान लोटलं, रस्ता माझ्या अंगावर पडला, असा आहे गोल्या, तसं होऊ शकत नाही. तुषार आंबा खातो, पा झिजतय कमी होतय जास्त होतय तो कर्म असतो. कमी होतय जास्त होतो, हालतय डोलतय बोलतय त्रास सहन करतो तो कर्म असतो. तो कोण असतो?
कर्म.
कर्म असतो. ज्याला त्रास होतो तो कर्म जो करतो करता. लक्षात घ्यायचं, बाकी काहीच नाही. मग गुरुजी याच्यातला वाक्य जो आहे अकर्मक क्रियापदाचं वाक्य आहे. आता साधित नाम साधित असेल, अव्यय साधित क्रियापद असेल, असे प्रकार याच्यामध्ये पहा. धातू अधिक सहाय्यक, धातू अधिक सहाय्यक, पहा धातू अधिक सहाय्यक क्रियापद जे आहे त्याला संयुक्त क्रियापद म्हणतात. ए गोल्या एवढा लाडू खाऊन टाक, गोल्या एवढा लाडू खाऊन टाक, पहा गोलू लाडू खातो. हा लक्षात ठेवायचं. चला समोरचा प्रश्न, खरा उत्तर अकर्मक क्रियापद. तुझ्याशिवाय माझे जीवन अपूर्ण जमला आता. तुझे जानू तुझे सोनू तुझे पिल्लू, भाऊ सहाचा गोळा फेकून घरी आणि म्हणतो काय की पाय घसरला, पायने घसरला भाऊ, प्रॅक्टिस कमी झाली, बाकी काय नाही. तुझ्याशिवाय माझे जीवन अपूर्ण, आणि जो तुझ्याशिवाय जीवन अपूर्णामध्ये लढला तो जाग्यावर राहिला आमच्या गोलू सारखा. गोलूचे गावात सतरा लपडे, बापान मारला ठोकलं माझ्या आणून घातलं, म्हणजे सांभाळा. पा काही असे विद्यार्थी असतात की ज्यांना खरी इच्छा असते शिकण्याची, काही असे असतात की घरी बेजार करतो म्हणून ती इथं गुरुजी सरळ करते बुवा, आणि आपल्या पण झपकाय मग आपण रपकवतो धरून. तुझ्याशिवाय माझे जीवन अपूर्ण आहे. अधोरेखित शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे तर ते पा शिवाय खेरीज, शिवाय खेरीज म्हणजे व्यतिरिक्त अलंकार. हा व्यतिरेक अलंकार, व्यतिरेक व्यतिरेक अलंकार ध्यानात घ्यायचं. ए बाबा, तुलना माहिती आहे, कैवल्य माहिती आहे, विनिमयाचक माहिती आहे, आ लक्षात. खरा उत्तर याचा आहे व्यतिरेक अलंकार. चला एक दिवस अलंकारावर टॉपिक जबरदस्त आपण काय करू, शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे कोणता लक्षात ठेवायचं. विनिमय म्हणजे मात्र फक्त याच्यामध्ये जोडून येणार, बाकी काहीच नाही. अरे जेव्हा क्रियापदाचे रूप पा, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदलत नसते, बस नसते असा शब्द आला काऊन रे बदलत नसते, तेव्हा अशा वाक्यरचनेला सरळ सरळ भावे प्रयोग म्हणतात. मागच्या व्हिडिओमध्ये सांगेल मी एक मराठी व्याकरणमध्ये, त्याच्यामध्ये याच्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. कर्मणी प्रयोग कसं ओळखायचं, कर्तरी प्रयोग, कर्म कर्तरी कसं, नवीन कसं, भावे कसं. म्हणून याचा खरं उत्तर काय आहे, भावे प्रयोग. भावे प्रयोग सरळ सरळ रे बाबा, दोन मी सांगितलं ना, कर्ता आणि कर्म दोन्हीना विभक्ती प्रत्यय पाहिजे, ध्यानात घ्यायचं. दोन्हीना काय पाहिजे, विभक्ती प्रत्यय. काय पाहिजे यांना, विभक्ती प्रत्यय पाहिजे दोन्हीना, ध्यानात घ्यायचं. दोन्हीना विभक्ती प्रत्यय असला ते भावे प्रयोगामध्ये जातं, आणि कर्त्याला विभक्ती प्रत्यय असलं ते पण भावेमध्ये जातं. का? भावे प्रयोगाचे दोन प्रकार पडतात, एक सकर्मक भावे आणि एक अकर्मक भावे. लिहून घ्यायचं, मी सांगतो ते. अकर्मक सकर्मक भावेमध्ये कर्त्या कर्माला विभक्ती प्रत्यय असते, आणि अकर्मक भावेमध्ये कर्त्यालाच प्रत्यय असतो, कर्म नसतो, म्हणून ध्यानात घ्यायचं. आणि जर कर्तरी प्रयोग असेल तर कर्म नसतो आणि कर्ता हा प्रथमेच असतो, ध्यानात घ्यायचं. सकर्मक वाक्यामध्ये, सकर्मक कर्म या वाक्यामध्ये ध्यानात घ्यायचं. ए बाबा, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. अरे समोर समीर रामा हुन उंच आहे, म्हणजे याच्यामध्ये तुलना आहे. ऊन हुन असा विभक्ती प्रत्यय आला रे आला भो, मारायचं काय पंचमी. काय मारायचं पंचमी. जर कारकार्थ विचारला तुम्हाला, एक बोलल्या इकडे लक्ष दे सोमने, जर तुम्हाला कारकार्थ जर विचारलं, काय विचारलं, कारकार्थ जर विचारलं तर तुम्ही काय मारसाल याचा कारकार्थ सांगा बरं.
अपादान.
शाबास. काय अपादान यानी की दुरावा, ती माझ्यापासून ऊन ऊन दूर गेली, मला दुःख झाला, मी करू तर काय जानो, मला तुझ्या विना करमत नाही. बाबा तसं नको करू, नोकरी घे. तीच बाबा तुला एक दिवस विचारान, घरी कधी आला, ट्रेनिंगला कधी जायचं, वापस कधी येणार, हेच ती तुला विचारत राहील. जो तुम्हाला इग्नोर करतो ना त्याच्यासाठी लढा, आई वडिलांसाठी लढा, बाकी काहीच नाही. जर नसल समजत तर समजून घ्या, पण स्ट्रगल करा. तृतीया म्हणला आपण, तृतीया खरा उत्तर पंचमीचा आहे, तृतीया सांगून देतो ना. ने एसी निसी ई ही हे विभक्ती प्रत्यय वापरायचे. ने एसी निसी ई ही हे प्रत्यय वापरलं आणि कारकार्थ विचारलं. बाबा काय कारकार्थ तुम्हाला जर विचारला तुम्हाला की नेमकी कारकार तृतीयाचा कारकार्थ विचारला भाऊ, तर तुम्ही म्हणसाल की ए दादा बोल्या आता सांगितलं कारकार्थ साधन, क्रियेचे साधन म्हणजे तृतीया. ने एसी निसी ई हम्म हे म्हणजे हे विभक्ती प्रत्यय आहे कशाचा, तृतीयाचा. लिहून देऊ का? चला लिहून देतो. ने नेशी नी शी ही, बस. नेशी निशी ई ही. आणि याच का कार्यकर्ता आहे पा साधन. काय आहे? साधन. गोल्याने कैचीने कच कच कापले डोक्याचे केस. हा गोल्याने साधन आहे कैची, ध्यानात घ्यायचं. पाच षष्टी चाची चे, चाची चे षष्टी विभक्ती ते विभक्ती प्रत्यय चाची चे. आणि याचा कारकार्थ आहे संबंध, ध्यानात घ्यायचं. सप्तमी तया तया, ध्यानात घ्यायचं. तया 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 तया. आणि कारकार्थ आहे सांगा अधिकरण. काय अधिकरण? तोंड चालवा जरा. काय आहे अधिकरण? बोल्या काही नको म्हणून नाकाच्या नाकात. हा? अधिकरण आहे. काय आहे अधिकरण? खरं उत्तर काय? अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. समीर रामाहून उंच आहे तर खरं उत्तर आहे पंचमी. कोणाला जर पीडीएफ लागत असेल कृपया मी तुम्हाला नंबर देईल, मोफत सेवा तुमच्यासाठीच. मी ठरवलंय, मी काय सांगलं, ठरवलं जो ध्येय वेळा आहे ध्येय वेळेचे स्वप्न पूर्ण करण्याचा मी ठाणलेला आहे. म्हणून ध्यानात घे बाबा, बाकी काही नको करू. अरे झाड बीड शेजारी पाजारी जायचंच नाही. हा, झाड बीड झाडा बिडा जायचं नाही, शेजारी पाजारी जायचं नाही.
उरला सुरलं खायचं नाही भरतीच. काय म्हणले? झाड बीड जाऊ नको, शेजारी पाजारी घुसू नको, उरला सुरला खाऊ नको आणि आगळ पगड राहू नको. गोल्या हे आला तुझ्या संबंधित प्रश्न आला. गोल्या आगळ पगडच राहतो बघा. गोल्या गोलू आगळ पगड राहू नको बा, तुझ्या बद्दल लोक वाक्य टाकायला लागले. हा, कपडे ओले झाले म्हणतो. झाड बीड शेजारी पाजारी उरलं सुरलं आगळ पगड ही कोणत्या शब्दाची उदाहरणे आहे? तर अंश अभ्यास. कोणता आहे? अंश अभ्यास. लक्षात ठेवायचं. आवृत्ती म्हणला ना तुम्हाला, आवृत्ती पडदर्शिले अनुकरण म्हणला. अनुकरण ज्याच्यात आवाज असतो, अणु म्हणजे बाम, कोणता डोक्याला लावायचं नाही, मोठा बॉम्ब वाजतो, एकदा फोडला बाबा गोल्या चांगलाच अभ्यास आहे, त्याला अनुकरण म्हणतात. म्हणून अंश अभ्यास याचं काय बाबा उत्तर आहे, ध्यानात घ्यायचं, बाकी काहीच नाही. हा पा प्रश्न बघून घ्यायचा. चला नंतर लक्ष द्या, समजून राहिला. हा बघा, चांदणे या शब्दापासून समानार्थी शब्द ओळखा. ए बाबा, अवनी यामिनी ज्योत्स्ना खेती म्हणून काय मारशील उत्तर डायरेक्ट तू ज्योत्स्ना. नेहमी प्रश्न, नेहमी चांदणे ज्योत्स्ना नेहमी प्रश्न आहे. असं नाही की बाबा आज विचारला असेल किंवा या लो मार्गला विचार, नेहमी प्रश्न ते बी विचारू शकते, असं नका समजू बा विचारणार नाही, प्रश्न रिपीट होईल. शिल्लकची माहिती सांगून राहिलो. आपलीच असणारी पण आपल्याला गुप्तपणे अडचणीत आणणारी व्यक्ती म्हणजे झारीतील शुक्राचार्य. ए बाबा, झारीच्या झारीतील शुक्राचार्य याच्यापासून तुम्हाला काय राहायचंय? अलिप्त राहायचं. नाही तर बाबा आपलेच आपल्यावर वार करतील, पण ते वार दिसणार नाही. म्हणतील बोलू तुझ्याकडून होत नाही, करू नको, पण दाखव. आज लागणे पा झारीतील शुक्राचार्य. पा तुम्हाला म्हणलं ना, झारीतील शुक्राचार्य काय म्हणलं? झारीतील शुक्र आपलीच असणारी पण आपल्याला गुप्तपणे अडचणीत असणारी. आणि मग गोल्याला लागतो काय? आज लागणे, गोल्याला झळ लागली आणि गोल्या पोलीस व्हायला निघला. कुठं पोलीस व्हायला? कधी? झारीतील लोकांनी अडचण दिली आणि गोळ्याला आच लागली, म्हणजेच काय लागली? झळ लागली. आणि झळ लागल्याच्या नंतरच बाबा स्वप्न पूर्ण होतात. होते की नाही होते? हा, नाही तर बस. जरी आंधळी आ लोक म्हणतात काय, अरे जरी मी आंधळी तुला पाहते, टोला मारायचा का काय? आय भाऊ गेला पेपरला, अकड बक्कड बंबे बो अस्सी नब्बे पुरे सो घोटला घरी नाही होऊ शकत. हा महादेवा हनुमाना, अरे बाप रे विष्णू देवा ब्रह्मदेवा, काय रे विरोधाभास मारू का? ओके, समजा हा टोला बसला पण सगळ्या टोले नाही बसत, त्यासाठी तयारीच करावं लागते. म्हणून जरी मी आंधळी मी तुला पाहते, म्हणजे माणसाला काय होतं, विरोधाभास एक भास निर्माण होतो. मी आंधळी असूनही काय करते, तुला पाहते. समजलं सर्वांना? चला मग सर्व. आरती प्रभू हे टोपण नाव कोणत्या मराठी साहित्यिकाचे आहे? आरती प्रभू नेहमी प्रश्न येतो. चिंतामणी त्र्यंबक खानोलकर, चिंतामणी त्र्यंबक खानोलकर. आरती घ्यायची आणि चिंतामन दूर करायचं. आरती घेऊन चिंतामणी म्हणून एक क्लू दिला, नाही तर माणसा आता आरतीच कुठून आणायची. अरे बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्याकरिता कोणते विराम चिन्ह वापरतात? तुम्हाला संयोग जोडण्यासाठी असतो एकेरी डायरेक्ट फोकस म्हणजे हा, आणि दुहेरी अवतरण चिन्ह काय असतं? बोलणारा मी बोलणार आहे, बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द जसेच्या तसे टाकले ना टाकले भाऊ, काय होणार आहे? शाबास, दुहेरी अवतरण चिन्ह वापरायचं. उद्गार म्हणला ए बाबा, ज्याच्या शेवटून किंवा शब्दासोबत हा चिन्ह असेल ना लोंबतान खाली गोल, तर सरळ सरळ उद्गार वाचक शब्द तयार होतो. हा हा आ आमचा भाऊ म्हणतो भावना व्यक्त करावं लागते आणि भावनाच असते.
भावना व्यक्त करण्यासाठी.
भावना कधी असते? ज्या दिवशी बाबा तू स्वप्न तुझे साकार केले ना, तोंडातून उत्सुकपणे दाटून आवलेली तुझ्या बापाची भावना तोंडाच्या बाहेर कशी पडते. अरे वा पठ्या शाबास, तो बाजी मारली रे लेका. हा शब्द तो कम तोच कानामध्ये तोच हृदयामध्ये ठेवा आणि आमच्या आपल्या वडिलांच्याच तोंडातून ऐकायचं तेच करा. म्हणून उत्तर आहे दुहेरी. आलं लक्षात? अरे भुंगा, अरे नेहमी नेहमी प्रश्न असतो हा नेहमी. मला तर वाटतं की मी दोन हजार चौदा पंधरा पासून शिकवतो ना, मला तर वाटतं की नेहमी. आता तुम्ही म्हणसाल पंधरा पासून शिकवतो आणि अचानकच कस काय मा ऑनलाईन सुरू केलं. ए बाबा, मी जरी शिकवतो पण मला असं वाटत होतं की मी गेल्याच्या नंतर लोकांना जे लागलेले मुलं आहेत ते सांगतात की सर तुम्ही गेल्याच्या नंतर आयुष्यामध्ये तुमची ओळख निर्माण राहण्यासाठी तुम्हाला हे कार्य करावं लागतं. मी माझ्यासाठी नव्हे तुमच्यासाठी लढतो म्हणून ध्यानात घ्या. ए बाबा, भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द ए मधुकर, भुंगा उचल आणि मधुकरला नेऊन दे. कोणाले? भुंगा मधुकरा घे आणि समोरचा प्रश्न घे. दही खाऊ मही खाऊ, दही खाऊ की मही खाऊ होणे म्हणजे काय? पा हे खाऊ ते खाऊ हे खाऊ ते, तर काय वाटतं माणसाला? अनिश्चितता वाटतंय. काय वाटतं आपल्याला? अनिश्चितता वाटती. दाद्या समजून राहिलं.
समाधान वाटतच नाही. हा, समाधानी नाहीच ना तुम्ही. स्वतःची स्वतःची स्तुती करणे, हा, स्वतःची स्वतःची स्तुती करणे म्हणजे आत्मग्लशा. लिहून देतो हा, आत्म ग्लाशा, आत्मग्लाशा म्हणजे स्वतःची स्वतः स्तुती करणे. मी नाही तर कोणी नाही म्हणायचंच नाही. जग म्हणलं पाहिजे की तू आहे तर कोणी नाही, असा प्रयत्न करायचा. ए दादा, तितिक्षा म्हणजेच काय? तितिक्षा सहन करणारा म्हणजेच हाल अपेष्टा सहन करणारा. पा, पूर्ण आयुष्याची निगडीत मराठी व्याकरणमध्ये स्वतः उतरा हो, स्वतःच सगळं त्याच्यामध्ये फील असतं. हाल अपेष्टा सहन करतो ना तो तू आहे, म्हणून लक्षात ठेव, हाल अपेष्टा सहन करून का न पण सक्सेस व्हायचं. तितिक्षा म्हणजे काय? हाल अपेष्टा सहन करणारा व्यक्ती, त्याला तितिक्षा म्हणतात. ए बाबा, उपभोग्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द वैराग्य. काय आहे? वैराग्य. ध्यानात घ्यायचं. काय आहे? वैराग्य. असं तुम्हाला वाटलं की हसत खेळत आपण शिकलो मित्र हो, फक्त करायचं काय? फक्त आपलं स्वप्न साकार करायचं आणि त्याच्यासाठी लढायचं. डायलॉग तर जाऊ द्या दूर, पण स्वप्न साकार करायचं आणि त्याच्यात लढायचं आणि लढणार आणि ते सक्सेस होणार. चला तर मित्र हो, तुमचा वेळ घेतल्याबद्दल, तुम्ही वेळ मला मोलाचा दिल्याबद्दल तुमचा धन्यवाद आणि तुमचा बी धन्यवाद. हा, कुठं जायचं नाही, इथं बसायचं, कारण नंतर परत पिरियड होणार आहे. म्हणून ज्याला कुणाला पीडीएफ जर लागत असेल तर त्यांनी या नंबरवरती मला हाय पाठवा, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न चौदा बहात्तर याच्यावर मला हाय पाठवा आणि तुम्हाला लोहमार्गाची पीडीएफ तुरंत भेटून जाईल. चला तर मग नमस्कार, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.